नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच इमोशनल, सेंटिमेंटल असे क्षण आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आत्ता कुठे प्रेमात पडलेला अर्णवला आजीमुळे खूप त्रास होऊ लागलेला आहे. आजीने अर्णवकडून शब्द घेतला आहे की ईश्वरीसोबत तुझे कोणतेही संबंध असणार नाहीत, नाहीतर मी प्राणत्याग करेन, अन्न पाणी सोडून देईल. त्यामुळे आजीच्या हट्टापुढे आता अर्णव हरलेला आहे. त्याला देखील या गोष्टीचा खूप त्रास होत आहे. त्याने ॲक्च्युली आजीला शब्द दिलेला आहे, परंतु त्याच्या वेदना खूपच अतिप्रमाणात होत आहेत. तो कोणाला काही न बोलता जिन्यावरून वरती येत चाललेला असतो. त्याला पूर्वी घडलेले सर्व प्रसंग आठवत असतात ईश्वरी आणि त्याच्यामध्ये. तो खूप डोळ्यामधून त्याच्या पाणी वाहू लागलेलं असतं. त्याला खूप वाईट वाटत असतं. रूममध्ये आल्याबरोबर सुद्धा तो मोबाईलमधून ईश्वरीचा फोटो पाहू लागतो, कारण जस्ट 2 दिवसापूर्वीच त्याने तिचे फोटो क्लिक केलेले असतात. तर रूममध्ये आल्यानंतर ईश्वरीने आईंच्या साड्याची, जुन्या आईच्या साड्यांची दिलेली गोधडी घेऊन तो खूप इमोशनल होतो. आता आकाश त्याला बोलवायला येतो. अरे दादा, दार उघड, मला तुला बोलायचं आहे. अर्णव म्हणतो, just leave me alone, me leave me alone असं म्हणतो आणि तो त्याच्या दुःखामध्ये ती गोधडी अंगावरती घेऊन पडलेला असतो.